धन्यवाद सर. आम्ही तुम्हाला झेललो की नाही माहिती नाही, पण तुम्ही आम्हाला झेलताय. एक रसिक वर्ग म्हणून मी सांगते, खरंच परिस्थितीनुसार आणि काळानुसार प्रत्येक गोष्टींमध्ये बदल व्हायला पाहिजे. सरांनी म्हटलं की या नाटकाचा डायलॉग त्या नाटकामध्ये, नाटकाचा डायलॉग फक्त अख्खं नाटकच जसं तसं असतं, पात्रांची नावं फक्त बदलल्या जातात. तर यात खरंच बदल व्हायला पाहिजे आणि त्यासाठीच या कार्यशाळेचं आयोजन इथे केलेलं आहे. या कार्यशाळेचे दुसरे, पहिल्या सत्राचे दुसरे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय kishor meshram सर. निष्पाप नाटक, बायको लग्नाची, संस्कार नाटक अशी त्यांची गाजलेली नाटकात एक पत्रकार म्हणून पण ते काम करतायत आणि ते आता आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आदरणीय मंच, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ नाटककार, माझे सहकारी बंधू, सर्वप्रथम उपस्थित पद्मश्री डॉक्टर साहेबांना लाख लाख नम्र अभिवादन. माझ्या नाट्यलेखनास सुरुवात करताना प्रेरित करणारे स्वर्गीय तत्कालीन आमदार उद्धवरावजी शिंगाडे साहेब, माझ्या लेखनाला धार आणि वस्तुनिष्ठ नाटकं लिहिण्यास प्रेरित करणारे माझ्या आद्यगुरू स्वर्गीय शांताबाई देवळीकर यांना शतशः कोटी विनम्र अभिवादन. वस्तुतः माझी कारकीर्द खूप, झाडीपट्टीतील कारकीर्द खूप वादग्रस्त राहिलेली आहे. नाटकं ज्या काळात दुहेरती आणि सहा सहा लावण्याची होत होती त्या काळात कदाचित मी पहिला लेखक असेल की ज्याच्या नाटकात फक्त दोन लावण्या आणि बनावटी विलन नव्हता आणि कमरेच्या खालची म्हणजे त्या काळात जे दुहेरतीला कॉमेडी चालायची त्याला पूर्ण अहेरून मी ते लेखन केलं होतं, ज्यामुळे माझं नाटक झाडीपट्टीवर यायला खूप मला कष्ट सोसावे लागले होते. परंतु अशा स्थितीत मी हिंमत हारली नाही, कारण मी ज्यावेळेस इलेक्ट्रिक फिटिंग आणि पुटिंग पेंटिंगचे काम करत होतो, माझं education B S C B Ed B P Ed, तत्कालीन स्थितीत नोकर भरती बंद होती, शासकीय खाजगी शाळांमध्ये डोनेशन देण्याइतपत माझी ऐपत नव्हती, म्हणून मी तो स्वतःचा छोटासा बिझनेस व्यवसाय सुरू करून आपला उदरनिर्वाह सुरू केला होता. अशा मंडळाची नाटकं करत असताना, म्हणजे मोहल्ल्यातील मंडळाची नाटकं करत असताना उद्धवराव साहेब शिंगाळे यांच्यासोबत संपर्क आला. त्यांनी नाटक लिहून दिलं होतं आम्हाला स्टेजवर करण्यासाठी, नवरा विकत घेतला गं बाई. तर या निमित्तानं त्यांच्याशी हितगुज करण्याची संधी चालून आली. तेव्हा मी त्यांना विचारलं की सर, तुमचं एज्युकेशन किती, तुम्ही लिहिता, हे लिहिता कसं? मग त्यांनी आपला अनुभव सांगितला की माझं शिक्षण फक्त चौथा वर्ग आहे, तरीही मी कीर्तन करतो आणि कलेक्टरलाही झुकवण्याची ताकद ठेवतो आणि नाटकाच्या भरोश्यावर माझं त्यांचं कीर्तन करा की तमाशा भरा हे नाटक बऱ्यापैकी गाजलं होतं असं मी ऐकून होतो. बाकी मला नाटकाचा काही छंद वगैरे नव्हता, पण समाजामध्ये हे नाटक करत असताना त्यांच्याशी संपर्क आला आणि त्यांच्यापासून मी प्रेरित झालो. आणि त्यांनी मला म्हटलं पण की मी चौथा वर्गाला जर नाटक लिहू शकतो तर तू बी एस सी आहे, तू का नाटक लिहू शकत नाही? एवढं तू लिही. म्हटलं सर कसं काय, एक घटना पकड, अशी घटना पकड की त्याचा त्याचा इम्पॅक्ट हा समाजापर्यंत पोहोचला पाहिजे. मेसेज कधी देऊ नकोस की असं घडते म्हणून तुम्ही असं करू नका. हा नाटकातून मेसेज द्यायचा नाही, तू क्वेश्चन टॅग सोड. मी असं लिहिलं आहे, असं घडतं, हे तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचं. मी नेमका तो धागा पकडला. आता मी त्या काळापासून एकोणीसशे सत्त्याण्णवला मी बी पी एड गडचिरोलीला करत असताना तरुण भारताची ॲड निघाली होती. मी तरुण भारताला तरुण भारताची पत्रकारिता स्वीकारली आणि तरुण भारताला तब्बल बारा वर्ष पत्रकारिता केली. हे पत्रकार पत्रकारिता करत असताना माझ्या अशा लक्षात आलं की पोलीस स्टेशनला नवनव्या रोजच्या घटना येतात, रोज काही ना काही त्याच्यातून मिळतात मिळतं. म्हणजे आपल्याला एखादं नाटक लिहायचं असेल, जिवंत नाटक, तर पोलीस स्टेशनची घटना फारच पूरक असते, कारण त्याच्यातून आपल्याला सुरुवात, मध्यमा आणि शेवट हे तीनही मिळतात. नाटकाच्या नाट्यलेखनासाठी त्याच्या ना, मी मुळात बी एस सी असल्यामुळे माझा भाषेचा प्रॉब्लेम होता. मी पहिलं नाटक लिहून जेव्हा शांताबाई देवळीकरांकडे गेलो तेव्हा त्यांनी एकच मला म्हटलं की तुझे डायलॉग्स हे व्ही I P आहेत, काही डायलॉग्स ते काप, नाटकाचा दर्जा बरोबर नाही तो सुधार. म्हटलं याच्यासाठी काय करावं लागेल, कारण मी मुळात बी एस सी भाषेवर प्रभुत्व नव्हतं, त्यामुळे तुला अभ्यास करावा लागेल. म्हटलं कसा अभ्यास, कुठला अभ्यास करायचा? म्हटलं मोठ्या मोठ्या लेखकांच्या पुस्तका घे. मग मी सगळे प्रत्यय अत्रेपासून तर विवा शिरवाडकरपासून तर दिलीप परदेशीपासून तर सगळे वाचून काढले. जवळपास ऐंशी ते नव्वद पुस्तकं काढून वाचून काढले. तेव्हा माझं पहिलं नाटक जमलं आणि ते मी शांताबाई देवळीकरांकडे वाचायला दिलं. त्यांनी ओके केल्यानंतर मी जेव्हा प्रशांत पाटलांकडे नाटक दिलं तेव्हा प्रश्न आला होता की तुझ्या चेहऱ्याकडे पाहून नाटक घेणार कोण? माझं पहिलं नाटक तू आई या जन्माची झाडीपट्टी, एकोणीसशे सत्त्याण्णवला आलेलं पहिलं नाटक.
त्यांनी म्हटल्यानंतर काही दिवस मी वाट पाहिली. अशात सम्राट डेकोरेशनचे संचालक माझे मित्र मोठे भाऊ शामराव पुणे हे ते स्क्रिप्ट देवेंद्र दोडके यांच्याकडे घेऊन गेले. दरम्यान मी आईचं काळीत पण नाटक लिहिलं, दोन्ही स्क्रिप्ट त्यांच्याकडे घेऊन गेलो. तर दोन्ही स्क्रिप्ट वाचल्या आणि त्यांनी रात्री नाटकाला असताना ती स्क्रिप्ट दिली. त्यांनी दिवसभरातून दोन्ही स्क्रिप्ट वाचून काढला आणि प्रशांत भाऊला म्हटलं, भाऊ एवढे मोठे स्क्रिप्ट आहे, पाळून कसे ठेवले? तो म्हणे, नाही, या नाटकामध्ये लावणे नाही आहे, त्या नाटकामध्ये तो विलन जो पाहिजे, कारण त्यावेळी शेखर पटलेला शेखर पटलेची चलती होती, शेखर पटले पाहिजे होते, शेखर पटलेला रोल पाहिजे होता. हिरालालची चलती होती, हिरालाल पेंटरला रोल पाहिजे होता. म्हटलं असं काही नसतं, तुम्ही नाटकाचं कथानक एकदा तुम्ही स्टेजवर येऊ द्या, ते सगळं ठीक होईल. आणि ते नाटक मग स्टेजवर आलं आणि तिथून माझी सुरुवात झाली. ते नाटक करत असतानाही अनेक कलाकारांच्या मला असो एवढं बोललं बोलायला गेलो तर खूप काही आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे आता नवीन लेखक आहेत किंवा जे लेखन करत आहेत, तुम्हाला खूप संघर्ष करावा लागेल, नवीन नवीन विषय आणावे लागतील. जुन्या लेखकांनी लिहिलेलं रेटे धरून तुम्ही जर सामोर जातो म्हणत असाल किंवा लिहिलेलं तुमचं कितीही दर्जेदार नाटक असेल तरी ते चालेलच अशी अपेक्षा बाळगून असाल तर तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. तुम्हाला वाट पाहावी लागेल. ते त्याच वेळेवर चांगलं आणि यशस्वी होतं जेव्हा ते यशस्वी होण्याची वेळ येईल. आपण कितीही म्हटलो की माझी संहिता खूप सुंदर आहे आणि चांगली आहे, मला अवॉर्ड त्याच्यातून अवॉर्ड मिळेल. माझं एक नाटक बेघर मी अनेक नाटकं लोकांना वाचायला दिलं होतं, नाही सक्सेस झालं. मी नवख्या कलाकारांना घेऊन पहिल्या शोला सात कलाकारांचा सत्कार करून दाखवलं होतं. याचा अर्थ असा नाही की ते मोठे कलाकारही त्या लायकीचे नव्हते किंवा ते करू शकत नव्हते, करू शकत होते, पण प्रत्येकाचं आपापलं असतं किंवा कुणाला प्रसिद्धीची अवस्था आहे, कुणा कुणाचं चाळीस वर्षापासून झाडीपट्टीमध्ये चाळीस चाळीस वर्षापासून काम करत आहे, त्यांना वाटतं की बा या नाटकामुळे माझी प्रतिमा डळमळू नये म्हणून ते आपापल्या परीने विचार करतात. पण आपण आपलं नाटक लिहिताना भाषेवर प्रभुत्व असणं आवश्यक. झाडीपट्टीत जिवंत नाटक उभं करणं ही आपली काळाची गरज, आणि त्यातही फक्त लिहिता येते म्हणून काहीही लिहू नका, तर ते नाटक व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि लोकांना समजलं पाहिजे अशा भाषेत लिहा. पद्मश्री डॉक्टर साहेबांकडून मला खूप शिकायला मिळालं आणि खूप प्रेरणा पण मिळाल्या. जेव्हा माझ्यावर माझ्या नाटकांवर जेव्हा कोणी आघात व्हायचे तेव्हा ते माझे पाठ थोपटून व्हायचे, डरने का नाही, होईल सगळं व्यवस्थित होईल, हिंमत हारायची नाही. आणि शांताबाई देवळीकरांनी मला एक छोटासा एक मूळ मंत्र मूळ मंत्र दिला होता की तुला जर झाडीपट्टी सक्सेस व्हायचं असेल तर अपमान पचवायला शिक.
हे अपमान पचवता पचवताच माझी नाटकं, जे अक्षरशः एक नाटक तर असं होतं की सहा रंगभूमीनं फेकलं होतं, आतंक नावाचं नाटक, शेखर पटलेनं ते अतिशय हिट केलं, इतकं हिट केलं की त्या नाटकाने थिएटरचे पालाच्या पालक उडायचे, तिकीटं मिळत नव्हते, अशी ते त्या पद्धतीने ते नाटक उच्चांक गाठला होता. तर असतात असं तब्बल इतक्या नाटकं लिहिल्यानंतर प्रत्येक अनुभव आहे. आणि जरी आपण हाल अपेष्टा सोसल्यात तरी या झाडीपट्टीनं तब्बल दोनशे चोवीस सत्कार दिले, दोन राज्यस्तरीय पुरस्कार पण मिळाले, आर आर पाटलाच्या हस्ते सत्कार झाला. आणि अजूनही आता मी झाडीपट्टी रंगभूमी दोन हजार तेरा पासून मी जेव्हा दोन हजार बारा पासून मी आता देशोन्नती तालुका प्रतिनिधी म्हणून काम करतो. आता बहुतांशी मी नाटकाच्या उद्घाटनालाही जातो. आता अलीकडे एक शब्द ऐकायला येतं की नाटकं हे प्रबोधनाचे माध्यम राहिले नसून केवळ मनोरंजनाचे साधन उरले. याचा अर्थ आपण कुठेतरी बदललोत का, आपलं नाटक दर्जेदार येत नाही आहेत का, हा विषय सारखा पोचतो, पण सांगायचं कुणाला, हा विषय होता. मंच मिळाला आणि मी शतशः आभारी आहे आमच्या झाडीपट्टी रंगभूमीचे झाडीपट्टी लेखक असोसिएशनचे अध्यक्ष युवराजजी गोंगले साहेब की आपण हे सर्व घडवून आणलं आणि इथं मला माझ्या भावना व्यक्त करण्याची संधी मिळाली, जेणेकरून काहीतरी आपल्याला बदल करणं आवश्यक आहे. दर्जेदार नाटकं आपण कशा देऊ यावर विचार मंथन आपण या माध्यम या माध्यमातून अनेकांनी मार्गदर्शन केलं. ह्या सूचक प्रेरणा घेऊन आपण इथून निघू एवढीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.